नमस्कार मित्रांनो, मी आहे शत्रुघ्न पावरा. चल भावा सिटी या शोमध्ये सामील होत आणि जी मराठी thank you एकदम माझ्याकडून आणि
आम्हाला इथं आणल्याबद्दल, आम्हाला एवढी मोठी संधी दिल्याबद्दल जी मराठीनी मानतो.
दिलीबद्दल. आणि अर्जुन भाऊ कसा एकदम मस्त एन्जॉय केला, तसं आपण एन्जॉय केला आपण मग.
म्हणजे अजून नुसतं गावाकडं जाऊन नुसतं पोरी पटी नुसतं भाव आहे मग भाव एवढी तर असं का
हां, तसंच बस परत दुसरीकडे जाणार आहे. एकदम मस्त. असं कधीच आपण केलं नाही त्या गोष्टी कर केलो आहे. आणि कधीच असा शोमध्ये म्हणजे असं की आपल्या शो या शोमध्ये कधी म्हणजे असं आपण आलो नाही, आता आलो चल चल बाबा सिटी आहे जी मराठी.
केलं नाही. अरे वाटलं सुद्धा नव्हतं का आपण एवढ्या बंगल्या मोठ्या बंगल्यात घेऊन
हां बरोबर, तो होलो म्हणजे तो तसंच पाहिजे असं की एन्जॉय पण केला आहे आपण, तसं खूप एन्जॉय केला बाबा एकदम.
हा खूप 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 एन्जॉय केलाय. मोका तिची खतरनाक एन्जॉय केलाय.
हां, असं एकदम खतरनाक आहे. तसंच शोमध्ये आपल्याला आणल्याबद्दल मी तर खूप जी मराठी या चॅनलला खूप माझ्याकडून खूप आभारी आणि धन्यवाद. मला असं एवढं मोठं मोठी चॅनल दिली तर मी या जी मराठीला खूप माझ्याकडून धन्यवाद आणि thank you, जोहार माझ्याकडून.
धन्यवाद. आता कसं वाटतंय?
सिटीत गाव गाजतंय बाबा सिटी.
मी म्हणलो होतो ना ते.
हां सांग की तू सांग सिटी.
रेडी. चल बाबा सिटी.
अरे तू सांग का. हां झालं का? पण मग कसं वाटतंय त्या या बंगल्यामध्ये कसं वाटत आहे तुला चल बाबा या सिटीमध्ये?
या बंगल्यामध्ये तर खूपच म्हणजे अशी असं वाटते का जन्नतमध्ये आलो का काय.
अरे कायचं जन्नत, इथं आलोपासून थोडं पहिल्या दिवशी तर एक हप्ता करमलं नाही माहिती का लागत, आणि दिस सगळं नवीनच दिसत होतं.
बरोबर
अरे काहीच जीव नव्हतं लागत नाही इथं, त्यामुळं थोडं थोडं नाराज होतो सगळे. पण त्याच्यानंतर पोरं सगळे बोलायला लागल्या धडाधड धडाधड. सिरियस सर आले का सगळ्यांचे म्हणजे धडकन वाढायची नाही रापकान दिवशी.
शिरेश सर आले का एकदम एकदम मला तर एकदम खुश, एवढा खुश होऊन जातो ना, तर एवढा मी कुठंच खुश नाही झाला आता, असा एकदम खुश होऊन जायचं. आणि ते सर म्हणजे असं की आपल्याला काय काय तास वेगवेगळे द्यायचे, ते मला लय मजा यायची, म्हणजे असं की बे खूप मजा यायची ते.
मला पण म्हणजे तो एजे सरांचा टास्क नव्हता का एका दिवसाचा हिरो, त्या दिवशी त्या दिवशी एवढी मजा आली यार.
बरोबर
आपल्याजवळ तर म्हणजे टू व्हीलर पण नाही आहे, पण एका म्हणजे फोर व्हीलरमध्ये आपण म्हणजे बसलो एका दिवसाचा हिरो.
बरोबर.
आणि ते काही जॅकेट वगैरे जे काय होते ना, एकदम भारी वाटत.
अरे हावाला तास नाही, मला तो दुसरा तास लय खतरनाक होता भाऊ.
कोण?
आज ते नाही का गावात जाय मुंबई जीवाची मुंबई करायची, मस्त फिरायचं. आम्ही एवढे फोटो काढले तिकडे, अरे बाप एन्जॉय केला मोकार. आपल्याला पैसे दिले ते बघ हजार रुपये खर्चायला, नुसतं वडे काय हे काय ते काय, एन्जॉय खूप केला तिकडे मोठा.
हां हां हां. तसंच मला पण ते जीवाची मुंबईचा खूप तास आवडला, म्हणजे त्या तासमध्ये आम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी आहे शत्रुघ्न पावरा. चल भावा सिटीत जी मराठी या चॅनलवर या चल भावा सिटीत चल भावा सिटीत या शोमध्ये मी होतास आणि या शोचा सर्व मित्रांना भेटलो मी, सर्व मित्रांची मजा एकदम एन्जॉय केलो, खूप मजा आली. या तीन महिन्यामध्ये मला खूप इतका मी एन्जॉय केला की खूप एन्जॉय केला, कधीच केला नाही असा. तर बा मित्रांनो तुम्ही पाहू शकतात. आणि तसं तर खूप म्हणजे एन्जॉय केला मी आहे. आणि मला हां माझी मेंटर होती किमया, तर किमया पण खूप मला हेल्प हेल्प केलं आणि खूप म मदत केली. तशी श्रुती दिदी, प्रणाली, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात. आणि गावरान ब्रो आणि सिटी सुंदरी यांच्यासोबत मी एकदम मजा केली आहे खूप या मुंबई मेन्शनमध्ये. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात आणि एकदम एन्जॉय केला आम्ही. माझा इंस्टाग्रामला खूप लाईक करा आणि कमेंट करा, फो फॉलो करा मित्रांनो. बस, जोहार, मेरे तरफ से जोहार.